ठाकरे, आम्ही आणि काँग्रेस काम करत होतं. उद्धव ठाकरेंची विचारधारा आणि त्यांची काही भूमिका ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्यापासून आपण सगळेजण पाहत आलो. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही पुढे सरकार चालवत असताना महाराष्ट्राच्या विकासाचे महत्त्वाचे मुद्दे ज्याच्यात आमचे फार विषय ताणले जाणार नाही अशा गोष्टी घ्यायचो आणि काम करायचो. 2.5 वर्ष काम केलं की नाही, केलं की नाही? तशा पद्धतीनं आपल्या इथं अनेक राजकीय पक्ष आहेत, देश पातळीवर आहेत. देश पातळीवर तुम्ही NDA मध्ये बघितलंय, वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना 24 पक्ष एकत्र होते, किती वेगवेगळी विचारधारा होती, परंतु देशाच्या भल्याकरता त्यांनी वाजपेयी साहेबांनी एकदा 13 दिवस, एकदा 13 महिने आणि एकदा 5 वर्ष सरकार चालवलं.
कवरेज बोलतोय, हे चालू आहे अजित दादा. हम्म? हॅलो.
UPAचे प्रमुख कोण होते? डॉक्टर मनमोहन सिंगजी. त्यांनी देखील 10 वर्ष सरकार चालवलं. अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे घटक त्याच्यामध्ये होते ना, का नव्हते? एक पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या, आज तुमच्या माझ्या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती पाहता चांद्यापासून बांद्यापर्यंत एका पक्षाचं सरकार येण्याचा काळ आत्ता तरी महाराष्ट्रात दिसत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे ना,
याच्याने मुस्लिम मतदार दुरावला
त्यामुळं वेगवेगळ्या विचारधारेचे लोक एकत्र येतात आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता आपापल्या परीनं प्रयत्न करतात.
बोलू दे ना.
दादा, महायुतीचे उमेदवार.
त्या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चा झालेली
तबरेज भाई मांडी घालून.
आया.
आहे. प्राथमिक चर्चा अशी झालेली आहे, ते खुणवायला लागलेत चला म्हणून.
ओके आता. <laughs>
त्या प्राथमिक चर्चा अशी झालेली आहे की सिटिंग जागा ज्यांच्या आहेत त्या जागा साधारण त्यांच्याकडे राहाव्यात, पण काही सिटिंग जागा देखील त्या तिघांच्यामध्ये एकमत होऊन एखादी सिटिंग जागा ए नी सोडली आणि बी न स्वीकारली तर त्या बदल्यात बी न पण एक सिटिंग जागा एला सोडली पाहिजे, किंवा ए नी सोडलेली जागा सी न घेतली तर सी न त्या बदल्यात एक सिटिंग जागा सोडलीच पाहिजे. इथंच मध्ये काहीतरी आमचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी एक स्टेटमेंट केल्यानंतर लगेच वेगवेगळ्या बातम्या, विशेषतः दिंडोरीच्या बाबतीत आल्या. मी सर्वांना सांगतो की याबद्दल साधारण सिटिंग जागा ज्यांना त्यांना राहाव्यात अशी प्राथमिक चर्चा झाली आहे, प्राथमिक. मात्र त्यामध्ये काही जागा जर एखाद्या पक्षाकडं आपल्या आत्ताच्या टर्मला जो उमेदवार आहे त्यापेक्षा दुसरा जास्त इलेक्टिव्ह मेरिट असणारा असेल तर तेवढ्या जागा एक्सचेंज करण्यामध्ये सगळ्यांनी मानसिकता दाखवलेली आहे.
विरोधामध्ये शरद पवार साहेबांकडनं यंग ब्रिगेडला मैदानात उतरवण्याचा प्लॅन त्यांनी आखलेला आहे.
हेलो.
आम्ही पण यंग ब्रिगेड, मी राष्ट्रवादीचा 99 पासून एक कार्यकर्ता आहे.
हम्म. बाइट चालू है, बाद में फोन करता हूँ.
99 पासून राष्ट्रवादीमध्ये पत्रकार मित्रांनो, तुम्हालाही अनेकांना माहिती आहे की अनेकदा मी स्वतः नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न केला.
रख के गया. बेडरूम में देखो, इतर के परफ्यूम के ऊपर.
मागच्या वेळेस पण निलेश लंके असेल, सुनील शेळके असेल, आपला राजू नवघरे असेल, सुनील भुसार असेल, मी कितीतरी संदीप क्षीरसागर असेल, मी कितीतरी तरुणांची नावं सांगू शकतो. प्रत्येक वेळेस मी तशा पद्धतीनं प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आत्ता देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्णय घेताना काही सिटिंग नव्या जागा येतील तिथं नवे चेहरे, मी पण युवा शक्तीला किंवा नेतृत्वाला संधी देण्याचं काम पहिल्यापासून, मी ज्यावेळेस अतिशय तरुणपणी खासदार झालो तेव्हापासून आजपर्यंत महानगरपालिकेत नगरसेवक, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, विरोधी पक्षनेता, सभागृह नेता, झेडपी अध्यक्ष, इतर पदाधिकारी अशा अनेक ठिकाणी आत्ता देखील तुम्ही बघितलं तर मला ज्या जागा मिळाल्या त्याच्यात संजय बनसोडे नवा चेहरा दिला, आदिती तटकरे नवा चेहरा दिला, अनिल भाईदास पाटील नवा चेहरा दिला, साधारण वेगवेगळ्या समाजाला तिथं प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न सगळेच करत असतात, आम्ही पण करणार आहोत. मी पण युवा टीम देणार.
तरी नरे झिरवाळ सुद्धा.
कुणी कुणाकडनं इच्छा प्रदर्शित करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.
दादा, महायुतीमध्ये
आता इथं एवढे सगळे आले, मी 2 महिन्यांनी आलो किंवा महिन्यांनी आलो किंवा मी 8 तारखेला येणार, कितीला? 8 तारखेला. तर 8 तारखेला आत्ता तुम्ही ज्या ज्या चॅनलचं प्रतिनिधित्व करताय तिथंच असाल का? कोण इकडनं तिकडे जाईल, तिकडनं इकडे जाईल. तशा पद्धतीनं मी पण ती तुमची त्याची क्लिप बघितलेली आहे. मला जर भेटला मी तर त्यांना विचारेन की बाबा काय नक्की. शेवटी प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य, मत स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, त्यांनी ज्यांनी त्यांनी आपल्या पद्धतीनं प्रयत्न त्या ठिकाणी करावा. मला तेच कळलं नाही. मी मागे देखील ज्यावेळेस वित्त विभागाचं आलं तेव्हा मी 1-2 दिवस गप्प बसलो. मी पुन्हा म्हणलं की बाबा मी गप्प बसलो की काहींना वाटेल की बाबा हे बोलत नाही म्हणजे खरं आहे. पुन्हा मी प्रेस घेतली आणि सगळं सांगितलं की किती आपलं स्थूल उत्पन्न आहे, स्थूल उत्पन्नाच्या किती लोन तुम्हाला काढता येतं, फायनान्स केंद्र सरकारचे त्यांच्या गाईडलाईन काय वगैरे वगैरे सगळं सांगितलं. आणि दरवर्षी आपला GST कसा काही हजार कोटीनं वाढतो वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर हे मधी तर इतके दिवस पेपरबाजी चालली, ते कुणी पण उठतंय, कुणी ह्याच्याबद्दल बडबडतंय. त्या सगळ्यांना मला सांगायचंय, कुठं तुम्ही मला बघितलं, कुठल्या विमानामध्ये बघितलं, म्हणे 10 वेळा गेलो आणि अमक्याला भेटलो तमक्याला भेटलो. अरे मी लोकशाहीमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे. मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी उथळ माथ्याने जाईल. मला लपून छपून राजकारण करण्याची सवय नाही. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण, मी जरी नाशिकमध्ये कमी येत असलो तरी तुम्हाला माहिती आहे मी खरं स्पष्ट असेल ते बोलतो. परंतु हे जे काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या करून त्या बातम्या चालवायच्या आणि वृत्तपत्रामध्ये त्या आणायच्या आणि त्याच्यानंतर आमचे जे विरोधक आहेत, ज्यांना आम्ही काम करतोय ते बघवत नाही, ज्यांना आम्ही चांगल्या योजना देतोय ते बघवत नाही, ते पूर्णपणे फेक नेरेटिव्ह सेट करून कायम त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. त्याच्यामुळं त्या मधल्या काळामध्ये ज्या काही बातम्या आल्या त्याच्यात एकाही बातमीत तसूभर देखील तथ्य नाही. आणि ज्यावेळेस मला कुठं जायचं असेल त्यावेळेस मी उघडपणे जाईल, त्याच्यात काही कुणाला घाबरण्याचं कारण माझं कारण नाही. संसदेला आव्हान आहे, ते पाहावं, तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल, खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना, कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले आहेत त्यांनी राजकारणात संन्यास घ्यावा. काही माहीत नाही, तो राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांच्या राष्ट्रीय पक्षामध्ये कोणी कोणाला पदाधिकारी करावं, काय करावं, हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. आम्हाला बोलण्याचा पण राईट नाही आहे त्याच्याबद्दल, तो सर्वस्वी त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आणि एक गोष्ट खरी आहे, तो पक्ष 3 वर्ष झाल्यानंतर अध्यक्ष बदलत असतात. म्हणजे मागे तरी मी व्यंकय्या नायडू बघितलंय, गडकरी साहेब बघितलेत, त्याच्यानंतरच्या काळात नड्डाजी बघितलेत, त्याच्या आधीच्या काळामध्ये म्हणजे राजनाथ सिंग बघितलेत. असे अनेक जण त्या पक्षामध्ये 3-3 वर्षाच्या करता हे झालेलं, अमित भाई बघितले, तसे खूप जण तिथं अध्यक्ष झालेले आहेत. तो पार्टी अंतर्गत प्रश्न आहे, मी काय सांगू.